जाणून घेतल्या त्यानंतर अधिकाऱ्यांशी सुद्धा तुम्ही भेटी दिल्या काय सांगाल या संदर्भात आज शहापूरमध्ये खरं म्हटलं तर सगळ्यांची निवेदने असतील समस्या असतील ट्रॅफिकचा विषय होता रस्त्यांची दुरावस्था आपण पाहिली असेल काल जो खूप मोठ्या प्रमाणात तिथं पूर येऊन गेला त्याचे काही प्रॉब्लेम्स असतील त्या सगळ्या विषयावर चर्चा करण्यासाठी आज मी इथं आलो होतो लोक देखील अनेक दुसरे देखील विषय होते ते देखील विषय घेऊन आले होते आज इथं तहसीलदार मॅडम आहेत बस साहेब आहेत या सगळ्यांनी देखील या सगळ्या समस्या सोडवण्यासाठी योग्य ते सहकार्य केलं योग्य ते मार्गदर्शन केलं आणि जे काही विषय आहेत ठीक आहे वरील दोन दिवसात चार दिवसात आठ दिवसात पंधरा ते वीस दिवसात नक्कीच सुटतील किंवा आपण सर्वजण अधिकारी मी असतील आपण सर्वजण मिळून या सगळ्या समस्या सोडवू अशा प्रकारचा विश्वास मला वाटतो आणि मी परत तुम्हाला काही समस्या असते मग आज शापूरची परिस्थिती बघितली कालची जी आपत्ती आली उत्तरेला एक घोरपरी नदी म्हणून आहे आणि दक्षिणेला समजा ती भारंगी नदी दोन्ही नद्यांच्या मध्ये अतिक्रमण झालेले त्यामुळे मुला अशी कालची पूर्ण परिस्थिती अतिक्रमण झालेला आहे मला तरी वाटतं वीस दिवसापूर्वी त्यांच्याविरोधात तक्रार देखील केली होती संतोष हा त्यांविक आहेत त्यांच्या नावावर तक्रार होती ती माझ्याकडे देखील तक्रार आली होती परंतु आता तिच्यावर कारवाई होते आहे मी कलेक्टर साहेबांना देखील बोललो ह्या पुढं अशा प्रकारचं जर कुठलं बांधकाम काय असेल तर मी त्वरित लक्षात आणून द्या त्वरित त्याच्यावर कारवाई केली जाईल आणि कडक कारवाई केली जाईल हे असं सारखं पुन्हा पुन्हा होता कामा नये आणि जे काय नैसर्गिक नाले वगैरे आहेत हे सगळे पूर्ण झाले पाहिजे तर आपण जेव्हा जेव्हा बघतो या नाल्यांवर गोळांवर अतिक्रमण होते त्याच्यानंतर मग असे सगळे गंभीर प्रश्न उपस्थित होतात आज मी बऱ्याच घरांना भेट दिली काही काही घरं तर आठ आठ फूट त्या घरात पाणी शिरलेलं आहे आज लाखो रुपयाचं नुकसान झालं घर म्हटलं तरी न भरून नको निघणारं नुकसान आहे माहित आहे एक लाख रुपयाचं नुकसान असेल तर पाच ना दहा हजार मदत म्हणून जबाबदार यापुढे अशा प्रकारचं कोणी काम केलं तर त्याच्यावर हा सगळा खर्च किंवा हे सगळं नुकसान भरपाई हे त्यांनी वैयक्तिकरित्या द्यावी असं माझं स्पष्टपणे मग तुम्ही ट्रॅफिक समस्या बघितलं तर गेल्या पंधरा दिवसापासून रोजच ट्रॅफिक होते त्याच्यानी सर्वसामान्य जो जाणार आहे चाकरमान तो तर कंटाळे परंतु पोलीस आहेत ते सुद्धा ट्राफिकला कंटालेत एका हप्त्यापूर्वी पोलिसांनी खड्डे भरले होते परंतु याच्यावर कुठेही नियंत्रण केलं ला जात नाही याच्यात बघा मी मगाशी बोलला आताही सांगतो सगळे नेते मंडळ सगळे अधिकारी आणि हे सगळे जबाबदार आहेत ह्या तिन्ही मधला एकाने जर ठरवलं तरी सुद्धा हे काम सुरळीतपणे होऊ शकत परंतु जर तिघांचं संगणमत असेल तर ते काम होऊ शकत आणि म्हणून या तिघांच्या चुकीमुळं मी तर अवतार आता आता मी सांगतो आजच्या नंतर जर एक आठवड्यात ते काम नाही तुम्ही मला दोन ते तीन दिवसात पुन्हा त्या रस्त्यावर तीन दिवसात पुन्हा बघा आणि जर नाही कारवाई झाली आज हात जोडल्यात नेक्स्ट टाइम नाही सरळ शाबू भाषेला संबंधित आहे तो आपला हक्क आहे हक्क आहे अधिकार आहे ही काम आणि कुठलाही कॉन्ट्रॅक्टर कुठलाही अधिकारी कुणी आपल्याला मेहरबानी करत नाही त्यांनी त्यांचं काम करावं वेळच्या वेळी सगळे मार्ग सगळे प्रश्न सोडवा मामा एक विषय जर घेतला तर शापूर मुरबाडा रस्ता गेल्या पाच ते सहा वर्षापासून या रस्त्याचं काम चालू आहे ठेकेदाराला मागील जे खासदार होते त्यांनी अनेक वेळेला त्यांना प्रश्न विचार काले आधी टाकू त्याच्यावर कारवाई करू पण आता पण कुठे कारवाई झाली त्या भागात जाणारे लोक अक्षरशः वैतागून गेलेले अनेक ठिकाणी तो रस्ता खोदून ठेवलेले मोठमोठे मुट खड्डे पडले कुठे त्याच्या का काही आता पण कारवाई झाली नाही हे कारवाईचा फक्त देखावा केला ही शब्द तुम्ही आठ दहा महिन्यापूर्वी विधानसभेच्या अधिवेशनाच्या वेळेस ऐकलं असेल की लगेच एक आमदार उठतात लगेच विषय म्हणतात लगेच एक मंत्री महोदय उठतात लगेच त्यांच्यावर कारवाई करा यासाठीची चौकशी परंतु ते आजपर्यंत झाले आजपर्यंत त्याच्यावर काही झालं नाही उलट नवीन आणखी चार पाच काम की त्यांच्या ह्याच्यात गेलेले आहेत असं नाही न्याव त्या वेळेस त्या वेळे आधी अगर काम नाही झालं त्या ठेकेदारावर त्या अधिकाऱ्यात कारवाई व्हायलाच पाहिजे ना मग आता या रस्त्यामध्ये तुम्ही प्रत्यक्ष लक्ष करून देतील नागरिकांना तो रस्ता करून देणार का शंभर टक्के तुम्ही बघा तर बघता आणि कारवाई कारवाई होणार ही सांगतो करायलाच लागणार नाही तर मी शासनाच्या बरोबर देखील कोर्टात जाईल ही सांगतो जर शासनाने याच्याकडे लक्ष नाही दिलं शासनाच्या बरोबर हायकोर्ट नाही सुप्रीम कोर्ट नाही जाऊ ना न्यायालयात द्याल मागू ना आपण असं थोडंच चालतो मग एक शेवटचा प्रश्न आज तुम्ही खासदार झाल्यानंतर लोकांच्या खूप तुमच्याकडनं अपेक्षा आहे त्यानुसार ठाणे ग्रामीणमध्ये शापूर झालं मुरबाड भिवंडी या संदर्भात तुम्ही असे कोणते वार ठरवलेत का जे खास खासदार आपल्या भेटीला नागरिकांच्या भेटीसाठी येणार आहेत का मी आता असं करणार आहे म्हणजे पहिला आठवडा असं सोमवार मंगळवार बुधवार तीन विधानसभेत गुरुवार हा संपूर्ण भिवंडी लोकसभेसाठी ठेवलेला आहे आणि मग शुक्रवार शनिवार रविवार बाकीचे काही कार्यक्रम असतात कुठं भेटीकाठी असतात कार्यक्रम असतात इतर विषय असतात त्याच्यासाठी मी शुक्रवार शनिवार पुन्हा दुसऱ्या आठवड्यात पुन्हा तीन विधानसभा सोमवार मंगळवार बुधवार आणि गुरुवारी पुन्हा संपूर्ण निवडणूक लोकसभेसाठी म्हणजे प्रत्येक पंधरा दिवसात मी प्रत्येक विधानसभेत पोचलो आज नागरिकांचे अनेक निवेदनं तुम्ही स्वीकारली काय सांगाल त्या संदर्भात ही निवेदनं देखील स्वीकारली आणि या निवेदनात त्या आठवडाभरात प्रत्येकाला त्या त्या प्रश्नावर चर्चा करून त्या त्या अधिकाऱ्यांशी संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा करून सगळ्यांना लेखी उत्तर